बँगलोरच्या Chinnaswamy Stadium बाहेर आरसीबीच्या विजयी जल्लोषात एक भयानक चेंगराचेंगरी झाली. अकरा जणांचा मृत्यू झाला, तेहतीस जखमी झाले. पण नेमकं काय घडलं आणि याला जबाबदार कोण? चार जूनला म्हणजेच आजच्या दिवशी बँगलोरमधल्या एम Chinnaswamy Stadium बाहेर हजारो आरसीबी चाहते जमले. I P L दोन हजार पंचवीसचं विजेतेपद मिळवणाऱ्या आरसीबीच्या विजयी परेडसाठी सगळ्यांचाच उत्साह शिगेला होता. पण हा उत्साह काही मिनिटातच शोकांतिकेत बदलला. स्टेडियमच्या गेट नंबर तीन जवळ प्रचंड गर्दीमुळे चेंगराचेंगरी झाली. अकरा जणांचा मृत्यू झाला. यात एका सहा वर्षांचीही मुलगी होती. तेहतीस जण जखमी झालेत. काहींची प्रकृती तर गंभीर आहे. खरं सांगायचं तर स्टेडियमची क्षमता फक्त पस्तीस हजाराची आहे, पण तिथं दोन ते तीन लाख लोक जमली होती. कर्नाटक सरकारने पाच हजार पोलीस तैनात केले, पण तरीही परिस्थिती हाताबाहेर गेली. उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार ही तरुणांची उत्साही गर्दी होती, त्यामुळे लाठीचार्ज करणं शक्य नव्हतं. काहींचं म्हणणं आहे की सरकारने परेडचं योग्य नियोजन केलं नव्हतं, तर बी सी सी आयनी सांगितलं की त्यांना या इव्हेंटबद्दल काही माहितीच नव्हती. मग प्रश्न पडतो की पुरेशी तयारी नव्हती का? हा अपघात टाळता आला असता का? सरकारचं नियोजन चुकलं की चाहत्यांचा उत्साहच भारी पडला? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण अशा घटना पुन्हा घडू नयेत.